वडसद, धनसळ, कारला, मांडवा, बोरी, बोरगडी, बोरी मच्छिंद्र, बोरनगर, राजनगर, कोपरा, शेलू, वसंतनगर, वसंतपूर, पोखरी, येवळा, हुडी येथील पूरपीडाग्रस्त शेतकरी आणि शेतमजूर यांनी आज SDO साहेबांना निवेदन दिले. त्यांच्या मागण्या अशा होत्या की अगदी उथळ झालेल्या नाल्यांचे खोलीकरण आणि सरळीकरण करण्यात यावे. कमी उंचीच्या पुलामुळे नाल्याची दिशा बदलली आहे, त्यामुळे त्वरित बोरी मच्छिंद्र येथील पुलाची उंची वाढवणे, घटनास्थळाची पाहणी करून योग्य तिथे पूर संरक्षण भिंतीची निर्मिती करणे, पुरामुळे शेतकऱ्यांचे जे शेत दगडाने भरलेले आहेत ते व्यवस्थित करून देणे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पूरग्रस्तांना आर्थिक मदत मिळाली, परंतु आपल्या तालुक्यामधील आमच्या सर्व गावांना मदत मिळालेली नाही, अशी त्यांनी यावेळेस तक्रार करत तातडीने मदत आम्हाला दिली नाही तर येत्या 15 तारखेपासून आम्ही सर्व गावकरी आमरण उपोषणाला बसू व होणाऱ्या परिणामाला प्रशासन जबाबदार असेल, असे शेतकरी बांधवांनी सांगितले.
त्यानंतर नाल्याचं सरळीकरण, नाल्याचं खोलीकरण आणि त्या पुलाची उंची वाढवणं हे आमच्या मूलभूत मागण्या आहेत. यासाठी आम्ही आतापर्यंत खूप प्रयत्न केले. आमच्या मागण्या आतापर्यंत माजी मुख्यमंत्री शिंदेसाहेब, आजी मुख्यमंत्री यांच्यापर्यंत पण गेल्या, परंतु शासनाकडून अद्यापही काही आलं नाही. यामध्ये गांभीर्याचा विषय असा आहे की आता नेमका उन्हाळा सुरू झाला आणि उन्हाळ्यानंतर पुन्हा तोच पावसाळा येणार. आता त्या परिस्थिती अशी बदललेली आहे की थोडासा जरी पाऊस आला तर त्या ठिकाणी आम्हाला निश्चितच रात्री पाऊस आला तर हजारोच्या संख्येनं लोक मेलेले आमच्या मृत्यू हे प्रशासनाला दिसणार आहे. प्रशासन नेमका आमची मरायचीच वाट पाहणार आहे की काय, असा प्रश्न या ठिकाणी आम्ही निर्माण झालेला आहे. या ठिकाणी कोणी म्हणजे प्रत्येकजण शेतकरी आहे आणि आता आमचा लढा आम्हाला लढायचा आहे. आम्ही आज निवेदनाद्वारे या ठिकाणी 5 गोष्टीची मागणी केली की आम्हाला पीक विमा जे आमचा जिल्हा वगळला असं आम्हाला कळलं, तो विमा आम्हाला मिळण्यात यावा. त्यानंतर आम्हाला जे शेतखरेदीचे पैसे होते ते सर्व जिल्ह्यामध्ये मिळाले, आमचा जिल्हा त्याच्यामध्ये आला नाही आणि आमचं पुसद आलं नाही आणि जे आम्ही आमचा जे तालुका होता ते आला नाही आणि आमचं जे काही नुकसान झालं त्याची भरपाई आम्हाला मिळाली नाही. त्यानंतर जे शेतमजुरांचे घरं गेले त्यांना 10-10 हजार रुपयाचा जे सहानुग्रह निधी होता तो सुद्धा आमच्या गावाला अजून प्राप्त झालेला नाही. तर हा सगळा ढेसाळपणा शासनाचा आहे आणि येत्या 15 तारखेपर्यंत यावर आम्हाला लिखित उत्तर माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत शासनाकडून मिळालं नाही तर आम्ही या ठिकाणी या समोरच्या जागेमध्ये सगळेजण आपापल्या घरून येऊन आमच्या पद्धतीने जसं जमेल तसं आमरण उपोषण करणार आहोत आणि हा आमचा निर्वाळीचा इशारा याद्वारे आम्ही शासनाला देत आहोत. त्या ठिकाणी आम्ही सर्वजण इथं आलेलो आहोत. दादासुद्धा या गोष्टीवर
आम्हाला शासनानं जर 15 तारखेला
नवीन अपडेट आणि बातम्यांसाठी चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मी रेश्मा शिंदे पुन्हा एकदा.